जी स्थिती आपल्या जिल्ह्याची होती की सगळे मिळून 7.5-8 कोटी रुपये इतकंच नुकसान भरपाई जिल्ह्यामध्ये द्यावी लागली असती, तर ते आता किती द्यावी लागेल हेच लक्षात येत नाही, इतकी भयानकर स्थिती आहे. आता लक्षात येत नाही म्हणजे त्याचे सगळे पंचनामे सुरू आहेत. साधारणतः 1.25 लाख एकर जमीन, 1.25 लाख एकर शेतजमिनीवरचं पीक नष्ट झालं असेल, काही ठिकाणी पूर्ण नष्ट झालं असेल, काही ठिकाणी अर्ध नष्ट झालं असेल असा अंदाज आहे. आणि त्यातले निम्मे पंचनामे पूर्ण झाले आणि निम्मे पंचनामे 8 ऑक्टोबर जास्तीत जास्त 10 ऑक्टोबर पूर्ण होतील. आता शासन म्हणून आपण असं म्हटलेलं आहे की तलाठी असतील, तहसीलदार असतील, BDO असतील, प्रांत असतील, यांनी कृषी अधिकारी असतील, यांनी यांचे पंचनामे पूर्ण करावेत. मग प्रति हेक्टर काय द्यायचं त्याच्यावर खूप माननीय मुख्यमंत्री महोदय मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांशी बोलत आहेत, विरोधी पक्षांशी बोलत आहेत, केंद्रामध्ये बोलत आहेत, कारण केंद्राची आज मदत लागणारच. आणि त्याच्यातून काय निर्णय होईल तो निर्णय झाल्या झाल्या आपल्या हाताशी सगळं अप टू डेट रेकॉर्ड पाहिजे. आणि म्हणून आता मी आणि कलेक्टर महोदय, SP, Sangli महानगरपालिकेचे कमिशनर, जिल्हा परिषद CEO अशांनी सगळ्या तालुक्याच्या तहसीलदार, तलाठी, BDO, प्रांत, कृषी अधिकारी यांना ऑनलाईन घेतलं होतं आणि सगळा आढावा, अडचणी काय येत आहेत सगळं झालं. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने मी खात्री देतो की 10 ऑक्टोबरपर्यंत पंचनामे आणि 10 ते 20मध्ये म्हणजे बिफोर दिवाळी जी नुकसान भरपाई ठरेल ती सगळ्यांच्या अकाउंटला येईल. आणि मग त्याच्यामध्ये पिकाच्या नुकसानी व्यतिरिक्तही खूप नुकसानी असतात, त्याचं तर कलेक्टरना अधिकारच दिलेले आहेत. मग घरांचं नुकसान झालं, गुरं गेली, माणसं गेली, त्या सगळ्याचं एक प्रमाण ठरलं आहे, तो ते व्यवस्थित ठरलं आहे. म्हणजे माणूस गेला, म्हणजे निधन झालं तर त्याला 4 लाख रुपये, एखादं जनावर गेलं तर त्याला माझ्या माहितीप्रमाणे 70,000 रुपये, असं त्याचं प्रमाण ठरलं आहे. आणि त्यासाठी काही फार मंत्रालयात फाईल पाठवावं लागत नाही. पण हे जे सरसकट नुकसान झालं आहे शेतीचं, त्याला राज्यानेच निर्णय केला पाहिजे, मुख्यमंत्री निर्णय केला पाहिजे, ते मुख्यमंत्री निर्णय करतील. रात्रंदिवस यावर काम करता आहेत. मी आपल्याला आवाहन करेल की या पिकांच्या नुकसानी व्यतिरिक्त जे नुकसान असतं, भांडीच वाहून गेली, संसार वाहून गेला, औषधं वाहून गेली, पुस्तकं वाहून गेली, दप्तर वाहून गेली, अशामध्ये खूप NGOs पुढे आले आहेत की त्यांचं म्हणणं असं आहे की असं तुम्ही असं मोडून तुम्ही आम्हाला सांगा किंवा 10,000 विद्यार्थ्यांना दप्तर द्यायचे आहेत आणि 20,000 जणांना गृहोपयोगी साहित्य द्यायचे आहे. तर तसाही डाटा खालच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे तहसील लेवलच्या अधिकाऱ्यांनी हा डाटा द्यावा असे आम्ही सूचित केलं आहे. आणि या सगळ्या संकटामध्ये सरकार शेतकऱ्यांच्या भक्कम पाठीशी आहे.